ग्रामीण तीर्थक्षेत्र विकास योजनेअंतर्गत पिंपळगाव Baswant येथील प्राचीन राम मंदिराला एकूण 2 कोटी 68 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी नुकतीच जागेची पाहणी केली आहे. पुढील 15 दिवसात काम सुरू होणार असल्याची माहिती आमदार दिलीपराव बनकर यांनी दिली आहे. पिंपळगाव Baswant येथील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या राम मंदिर सुशोभित व सुधारित करण्यासाठी आमदार दिलीपराव बनकर यांच्या माध्यमातून शासनाकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. हा प्रस्ताव लक्षात घेता महाराष्ट्र शासनाच्या वतीनं ग्रामविकास विभागाने राम मंदिराकरिता भरघोस स्वरूपात निधी उपलब्ध करून दिला. यामध्ये प्रामुख्यानं मंदिर रस्त्यावर पथदिवे बसवणे, नदी किनारी संरक्षण भिंत बांधणे, महिला आणि पुरुष भाविकांसाठी स्वतंत्रपणे सुलभ शौचालय बांधून देणे, परिसर स्वच्छ राहावा म्हणून वृक्ष लागवड करून पेव्हर ब्लॉक बसवणे, पाराशरी नदीला घाट बांधणे आदी विकास कामांचा यामध्ये समावेश असून ब दर्जा असणाऱ्या राम मंदिराच्या विकासासाठी असा एकूण 2,68,70,906 रुपये निधी मंजूर झालाय. कामाच्या हिशोबानुसार टप्प्याटप्प्यानं हा निधी प्राप्त होणार आहे. राम मंदिराला नवे रुपडे प्राप्त होणार असल्यानं नागरिकांमध्ये अनेक, विशेष करून रामभक्तांमध्ये विशेष आनंदाचं वातावरण आहे. या मंदिराचे 40 वर्षांपूर्वी जीर्णोद्धार काम शेतकरी नेते स्वर्गवासी माधवराव खंडेराव मोरे यांनी केलं होतं. त्यानंतर धर्मजागरण समितीच्या वतीनं 2 वर्षांपूर्वी लोकवर्गणीतून जीर्णोद्धार करण्यात आला. मात्र तो निधी अपुरा पडल्यानं अधिक निधीकरिता आमदार दिलीप बनकर यांच्याकडे समितीनं पाठपुरावा केला. या संदर्भात पिंपळगाव ग्रामपंचायतीनं देखील मंदिराच्या जीर्णोद्धाराकरिता प्रस्ताव सादर केला होता. रामभक्तांची व ग्रामपंचायतीची मागणी लक्षात घेता आमदार दिलीपराव बनकर यांनी पाठपुरावा करून कोट्यवधी रुपयांचा निधी मंदिर परिसराच्या कामासाठी शासनाकडून मंजूर करून आणलाय. यामुळे सध्या मंदिर परिसरातील महत्त्वाची कामं मार्गी लागणार असून परिसरात चकाचक होऊन मोठ्या प्रमाणात विद्युत रोषणाई देखील केली जाणार आहे. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.